भारतीय चायनीज पदार्थांचे चाहते आहात? तर मग तयार व्हा AajkuchToofani Foodi सोबत एका अशा धमाकेदार बातमीसाठी जी तुमच्या चवीला खुणावेल आणि स्वयंपाक करणं सुपर सोपं करेल. सुहाना मसाला आणतोय त्यांची इंडो चायनीज मिक्स मसाला रेंज, जी घरी बसून रेस्टॉरंटसारखे स्वादिष्ट इंडो चायनीज पदार्थ बनवण्याचा उत्तम मार्ग आहे. आणि विशेष म्हणजे? प्रत्येक पॅकेट केवळ दहा रुपये मध्ये या जबरदस्त रेंजमध्ये समाविष्ट आहे. चाउमीन हक्का नूडल्स मसाला या खऱ्या स्वादाच्या मसाल्यासोबत तुमच्या स्टिर फ्राईड नूडल्समध्ये करा mastery. Schezwan फ्राइड राइस मसाला या चटपटे शेझवान मिश्रणाने तुमच्या भाताला लावा तडका. शेझवान नूडल्स मसाला शेझवान स्टाईल नूडल्ससाठी या चटपटे मसाल्याने वाढवा गरमी. फ्राईड राईस मसाला या बहुउपयोगी मसाल्याने बनवा चविष्ट साधा फ्राईड राईस. आणि सर्वात चांगली गोष्ट, प्रत्येक मसाला पॅकेटच्या मागे छापलेल्या रेसिपीद्वारे तुम्ही काहीच वेळात इंडो चायनीज मास्टर शेफ व्हाल. पण थांबा, अजून बरंच काही आहे. तुमच्या पाककौशल्यपूर्ण प्रवास पूर्ण करण्यासाठी या अतिरिक्त गोष्टी देखील समाविष्ट करा. चितले टोमॅटो केचप, पुण्याच्या शेफ्सची आवडती मिनी पॅक केवळ पंधरा रुपये मध्ये, तुमच्या इंडो चायनीज पदार्थांसाठी आदर्श साथी. चिंटून्स हक्का नूडल्स, फक्त पन्नास रुपये मध्ये दोनशे ग्रॅम उत्तम हक्का नूडल्स खरेदी करा, त्यासोबत मोफत आश्चर्य पॅक ज्यामध्ये red hot chilli sauce, soya sauce आणि इन्स्टंट फ्लेवर्ड मसाला पाऊच आहे. डी पी रोड, कोथरूड, पुणे शहर, डोमिनोज पिझ्झाच्या जवळ येथील निधी फूड्सला भेट द्या, जी तुमच्या सर्व चविष्ट गोष्टींची वन स्टॉप शॉप आहे. दहापेक्षा जास्त वर्षांपासून समुदाय सेवा करणारे हे विश्वासू दुकान उत्तम गुणवत्तेचे अन्न आणि सेवा प्रदान करते. चुकू नका, आजच निधी फूड्सकडून तुमचे सुहाना इंडो चायनीज मिक्स मसाला, चितले केचप आणि चिंटून्स हक्का नूडल्स घ्या आणि तुमच्या इंडो चायनीज पाककौशल्यपूर्ण रोमांचाला सुरुवात करा. Tagline: Suhana Indo Chinese mix मसाला, तुमच्या इंडो चायनीज पदार्थांचं दालन. निधी फूड्स, तुमच्या स्वादिष्ट प्रवासाची one stop shop. Chitale ketchup, प्रत्येक पदार्थासाठी एकदम योग्य साथी. चिंटून्स हक्का नूडल्स, घरीच रेस्टॉरंट स्टाईल नूडल्स.